भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा हे अभियान संपूर्ण देशात राबवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या अनुषंगाने वसमत नगर परिषदेच्या वतीने शहरात आपल्या तिरंग्याविषयी अभियान जनजागृती, प्रेम आणि साक्षरता निर्माण व्हावी आणि मातृभूमीसाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या शूरवीरांचा सन्मान व्हावा यासाठी दिनांक बारा ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा अभियान राबविण्यात आले. या अंतर्गत शालेय विद्यार्थी आणि नगर परिषद कर्मचारी यांची तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत वसमत शहरातील बहिर्जी स्मारक विद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षकांनी तसेच नगर परिषद कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. ही तिरंगा रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. रॅलीचा समारोह छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी करण्यात आला. तसेच या अभियानाअंतर्गत वसमत शहरातील स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक यांचा नगर परिषदेच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्याधिकारी निलेश सुंकेवार होते. या प्रसंगी स्वतंत्र सैनिक, माजी सैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमाबाबत सुभेदार दत्तराव लेकुळे, हवालदार विश्वनाथ डाके, अमोल बोरीवाले यांनी हा कार्यक्रम नगर परिषदेने आयोजित केल्यामुळे आभार मानून मनोगत व्यक्त केले. सदरील कार्यक्रम साबळे शहर अभियंता रमेश वाघमारे, स्वच्छता निरीक्षक सुभाष कदम, प्रकाश भोसले, दाजीबा भोसले, सुरेश कुदाळे, अरविंद शिकारी, शिवाजी वाघमारे, भुजंग भिसे, केशव बुजवणे तसेच कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष कदम यांनी केले.
नऊ नऊ ऑगस्ट ते च- पंधरा ऑगस्टपर्यंत काय विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्यामध्ये आपण अ, सुरुवातीला आज आपण अ, रॅली काढली होती शहरात. विद्यार्थी, न- अ, शाळे शाळेतील विद्यार्थी, नगरपालिकेतील कर्मचारी यांच्या अ, याच्याने शहरातील जन अ, जनजागृती रॅली काढली आपण, तिरंगा रॅली काढली. तिरंगा रॅलीमध्ये उद्देश हा होता की अ, नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये देशाप्रती अ, अभिमान व हे भे- हे भेटावं, त्यासाठी ती रॅली काढण्यात आली होती. त्यामध्ये कर्म अ, सर्व नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा आणि व नागरिकांचा व विद्यार्थ्यांचा उच्च उत्स्फूर्त सहभाग होता.
अजूनही कोणकोणते सांस्कृतिक कार्यक्रम असे काही राबवले जाणार आहेत का?
त्यानंतर त्या यामध्येच आजच आपण अ, तिरंगा कॉन्सर्ट म्हणून आहे, त्याच्यामध्ये अ, आपण आपले अ, तिरंगा ट्रिब्यूट म्हणून आहे. तिरंगा ट्रिब्यूट तिरंगा ट्रिब्यूटमध्ये आपले शहरातील किंवा तालुक्यातील जे माजी सैनिक असतील, सा- माजी स्वातंत्र्य स्वातंत्र्य सैनिक असतील, त्यांचा आपण नगर परिषदेने सत्कार केला होता.
ध्वजारोहणच्या दिवशी काही कार्यक्रम आहेत का?
ध्वजारोहणच्या दिवशी पण आहेत आपले नगर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवणार आहोत आपण. तसेच आता याच्यामध्ये अ, अ, नगर परिषदेचे आता ते हे आहे, आपण एक बोर्ड ठेवणार आहे, जो कॅनव्हास म्हणतो आपण त्याला. त्या कॅनव्हासमध्ये आपण अ, स्वाक्षरी मोहीम ठेवणार आहोत किंवा जे देश देशभक्तीपर काही स्लोगन असतील, वंदे मातरम असेल, हर घर तिरंगा असेल, असे इतर प्रकारचे स्लोगन आपण तिथं अ, नागरिक किंवा विद्यार्थी किंवा कोणी लाव- हे करू शकतात, लिहू शकतात.
पंधरा ऑगस्ट म्हणजे हर हर घर तिरंगा लावला पाहिजे.
प्रत्येकांना नागरिकांना आव्हान असं आम्ही कर नगर परिषद असे आवाहन करतो की सर्व नागरिकांनी आपल्या नऊ ते चौदा ऑगस्ट हा जो पंधरा ऑगस्ट हा जो पिरियड आहे त्यामध्ये आपल्या घरावरती तिरंगा ध्वज फडकावा आणि त्याच्यासोबत आपण सेल्फी घेऊन ती सेल्फी अपलोड करावी.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.